महाराष्ट्रात 2024 ला सुवर्णकाळ आणणार असे वक्तव्य patan येथे आदित्य ठाकरे यांनी केले आहे. पाहूयात सविस्तर.
2024 हे वर्ष महत्त्वाचे असून महाराष्ट्र म्हणून आपण कोणत्या बाजूने निकाल देणार हे ठरवण्याची वेळ आता आलेली आहे. महाराष्ट्रातून बाहेर गेलेले उद्योग पुन्हा महाराष्ट्रात आणण्यासाठी हे गद्दार सरकार मुळासकट गाडले पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये 2024 ला परिवर्तन घडवण्यासाठी सज्ज रहा असे आवाहन शिवसेना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी केलेले आहे. तळमावले तालुका patan या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये ते बोलत होते. यावेळी शिवसेना उपनेते नितीन बानगुडे पाटील, सातारा जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख हर्षद निकम, patan तालुका शिवसेना प्रमुख सचिन आचरे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख सचिन मोहिते, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश पाटील, महिला आघाडी प्रमुख अनिता जाधव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन काशीद यांची प्रमुख उपस्थिती होती.
जनतेचा कौल तर आलेला आहे. काल परवापासून मी बघतोय मीडिया ज्यांना ज्यांना विचारते की तुम्ही कोणासोबत, ते सगळे सांगतात आम्ही एकाच नावासोबत, उद्धव बाळासाहेब ठाकरे, दुसरं आमच्या समोर नावच नाहीये. एक प्रामाणिक माणूस, एक प्रामाणिक व्यक्ती, एक प्रामाणिक कुटुंब प्रमुख ज्यांनी स्वतःची काळजी न घेता महाराष्ट्राची काळजी घ्यायला कोविडच्या काळात पुढे आलेला माणूस आहे. जेव्हा 2019 मध्ये आपल्याबरोबर दगाफटका झाला, 14 मध्ये जशी आपली भाजपनी युती तोडली होती, 18-19च्या वेळी आपल्याला सांगितलं नाही नाही परत या, आम्हाला तुमची गरज आहे, आम्हाला तुमची गरज आहे, हिंदुत्ववादी पक्षांची गरज आहे, सोबत या सोबत या. 14 मध्ये पण आम्ही हिंदूच होतो, युती तोडलेली होती तुम्ही, तरी देखील आपल्या एक जे निष्ठा असते, एक जी मैत्री असते, जे प्रेम असतं ते पाहून आपण पुन्हा एकदा त्यांच्याबरोबर बसलो होतो. 2019ला पुन्हा एकदा दगाफटका केला आपल्याबरोबर आणि आपल्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जेव्हा आपण सत्ता स्थापन केली त्या पहिल्या दिवसापासून त्यांची पोटदुखी सुरू झाली. पोटदुखी ही नव्हती त्यांची की सरकार दुसऱ्याचं बनलं कसं, पोटदुखी ही नव्हती त्यांची की शिवसेना सत्तेत कशी आहे, पोटदुखी त्यांची हीच होती की महाराष्ट्र हा पुढे कसा चाललाय, महाराष्ट्र हा गुजरातपेक्षा पुढे कसा चाललाय, महाराष्ट्रात उद्योग येतातच कसे आहेत, महाराष्ट्रात दंगली होत कशा नाहीत, महाराष्ट्र हे सगळं काही महाराष्ट्रात चांगलं कसं चाललंय, हा विचार घेऊन भाजपच्या पोटात एवढं दुखत होतं की त्यांनी ठरवलं की जे गद्दार असतील महाराष्ट्रातले त्यांना फोडायचं, खोक्याचं राजकारण करायचं, धोक्याचं राजकारण करायचं आणि आपलं सरकार पाडून स्वतःचं सरकार स्थापन करायचं.
2019 ते 2022 पर्यंत जे आपलं सरकार होतं, हे सरकार तुम्ही आठवा, महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळी आपण काय काय कामं करत होतो, महाराष्ट्राला कुठे पुढे नेत होतो आपण, महाराष्ट्राला ज्या वेगाने पुढे नेत होतो, सगळं जग आपलं कौतुक करत होतं की आपल्या देशामध्ये एक राष्ट्र एक देश असा आहे, देशामध्ये एक राज्य असं आहे महाराष्ट्र म्हणून, की जिथे प्रगतीपथावर चालणारा सगळाच समाज आहे. जातींमध्ये, धर्मांमध्ये, पंथांमध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये वाद निर्माण नाही होत. उद्योग जर करायचा असेल, रोजगार जर निर्माण करायचा असेल तर महाराष्ट्र एक चांगला परिसर आहे, एक चांगलं राज्य आहे, हे लक्षात घेऊन आणि उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून अनेक जगातले उद्योजक, अनेक जगातले वेगवेगळ्या देशातले उद्योजक आपल्या राज्यात येत होते. जून 2020 ते जून 2022 पर्यंत साधारणपणे 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात झाली. आम्हाला अनेकदा विचारलं जातं उद्धव साहेबांनी मला की आदित्य तुमचा जिल्हा कुठचा, आदित्य तुमचा मतदारसंघ कुठचा. आम्ही दोघंही सांगतो, उद्धव साहेबांनी मी दोघंही सांगतो, आमचा जिल्हा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र, आमचा मतदारसंघ म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र आहे. कारण खूप मंत्री असे मी पाहिलेत की त्यांचं त्यांचं जे खातं असतं त्यांच्या खात्याची कामं नुसतं त्यांच्या जिल्ह्यापुरती करतात, नुसतं त्यांच्या मतदारसंघापुरती करतात. पण असं करू नाही शकत. संपूर्ण महाराष्ट्र आपला आहे, विदर्भ आपला आहे, पश्चिम महाराष्ट्र आपला आहे, उत्तर महाराष्ट्र आपला आहे, मराठवाडा आपला आहे, मुंबई परिसर आपला आहे. आणि हे सगळं जर आपलं असेल, आपण महाराष्ट्र म्हणून विचार करत असू, तर प्रत्येक कानाकोपऱ्यात चांगला काहीतरी उद्योग आणला पाहिजे. हे सगळे उद्योग आपण आपल्या MIDC मध्ये आणत होतो. कुठे 5 स्टार MIDC आहे, कुठे गावातली MIDC आहे. पण हेतू हाच होता की आपल्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकऱ्या आणि रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. जर हेच क्षेत्र पाहिलं, उद्योग खातच पाहिलं, सुभाष देसाई साहेब आपले उद्योगमंत्री होते, डॅवॉसला मी त्यांच्यासोबत गेलो होतो. 4 दिवसात आम्ही तिथून 80,000 कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये आणली. पण हेच एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला जून 2022 नंतर जे खोके सरकार बसलं, जे गद्दारांचं सरकार बसलं, जे बापचोरांचं सरकार बसलं, तुम्ही मला सांगा, ह्या गद्दारांनी महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षात एक तरी नवा उद्योग आणलाय का? ऐकलंय कोणी नवा उद्योग आलेला महाराष्ट्रामध्ये? ऐकलंय? FDI, foreign direct investment, म्हणजे परदेशी पैसा जेव्हा आपल्या राज्यात येतो तेव्हा आपलं राज्य प्रगती करतं. कारण जगातले सगळे देश पाहत असतात की होय, देशात आपल्या हे एक राज्य जे प्रगती करू शकतं. आज जसं व्हायब्रंट गुजरातचा कार्यक्रम गुजरातमध्ये चालू आहे, मला तुम्ही सांगा गेल्या 2 वर्षामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रामध्ये तसा कार्यक्रम कुठचा झालाय का जिथे मंत्र्यांनी सांगितलंय आम्ही एवढी लाख कोटीची गुंतवणूक या राज्यात आणले तरुण तरुणींसाठी? हे ऐकलंय तुम्ही कधी? ह्या पलीकडे आपण ऐकायला लागलेलो आहे की जे आपल्याकडचे आत्ता उद्योग आहेत ते देखील दुसऱ्या राज्यात चाललेले आहेत. वेदांता फॉक्सकॉन बद्दल किती लोकांनी ऐकले तुम्ही?
किती लोकांनी ऐकले? सगळ्यांनी ऐकले? वेदांत फॉक्सकॉन गेलं कुठे? ऐकू नाही आलं मला, जरा सांगा गेलं कुठे? एअरबस टाटा जे आपण वेदांता फॉक्सकॉन तळेगावला येणार होतं, एअरबस टाटा जे मिहानमध्ये येणार होतं, गेलं कुठे? बल्क ड्रग पार्क जे आपण ऑरिक सिटीमध्ये आणणार होतो संभाजीनगरमध्ये, गेलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क जे आपण रोह्यामध्ये आणणार होतो, गेलो कुठे? टेस्लाची कंपनी येणार आहे होती महाराष्ट्रामध्ये, जाणार कुठे? महानंदचं दूध.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासन जनतेच्या केवळ घरातच नाही तर मनामनात पोहोचतंय.
शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या सरकारने सुरू केलेला आहे.
योजना अनेक असतात, पण त्या योजनांचे लाभ हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे.
सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
आज आमच्यासाठी जी योजना काढलेली आहे ती भरपूर फलदायी योजना आहे.
केवळ 2 महिन्यात 1.5 कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. शासन आपल्या दारी या उपक्रमाची यशस्वीतेकडे वाटचाल.